हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहे ना? मी तर एकदम मस्तच आहे. पहा, मी आज एक तुम्हाला वेगळी रेसिपी दाखवणार आहे सोयाबीनपासून. आणि त्याला लागणार आहे बघा, सोयाबीन आहे, एक बीट घेतलं आहे, 2 शिमला मिरची, टॅमॅटो 2 आहेत आणि 2 गाजर आणि एक कांदा. आणि आपल्याला त्याच्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे एवढं सगळं लागणार आहे. पहा आता आपण कशी बनवणार आहे सोयाबीनपासून एक रेसिपी वेगळी मुलांसाठी. आणि सोयाबीन हे खूपच छान असतं, प्रोटीनयुक्त असतं सोयाबीन. बीट आहे चांगलं आपल्या रक्तवाढीसाठी, परत टॅमॅटो गाजर पण आपल्याला डोळ्यासाठी वगैरे चांगले असतात. हे याच्यापासून मी एक रेसिपी बनवणार आहे. मी आता सोयाबीन वडी वाफायला ठेवले, थोडी जरा शिजवून घ्यायची आपल्याला, म्हणजे ती चांगली क्रश होईल. क्रश करून घ्यायचे तिला आपल्याला. पहा, पाणी ठेवले आणि त्याच्यात सोयाबीन वड्या टाकलेल्या आहेत, त्या चांगल्या आता शिजून होतील. लवकर शिजतात, त्याला काय वेळ नाही लागत शिजायला. आणि बघा, हे छोट्याशा आहेत, आता चांगल्या फुगून वर येतील तेव्हा आपण म्हणू शिजले म्हणून. बघा किती मस्त होणार आहे आपले आता सोयाबीन. आपल्याला हिरवी मिरची, अद्रक, लसूण ही थोडी पेस्ट करून घ्यायची आहे, ती आपण घेऊ पेस्ट करून. आणि गाजर सोलून घ्यायचे तसे जरा आणि ते किसून घ्यायचे. छानच आपली रेसिपी होणार आहे, एकदम व्हेजिटेबल प्रोटीनयुक्त एकदम. असे सगळे किसून सोलून घेतले का मग किसून घ्यायचे आपल्याला बारीक बारीक एकदम, मग त्याच्यामुळे रेसिपीला चांगली टेस्ट येणार आहे. पहा आता हे सोलून घेतलेले आहे, आता किसून घेऊ आपण. टॅमॅटो पण बारीक कापून घेऊ, कांदा पण बारीक कापून घेऊ आणि शिमला मिरची पण बारीक कापून घ्यायची आपल्याला. ते सगळं असं सगळं बारीक कापून घेते मी. पहा गाजर किसून घेते मी चांगले आणि सगळं किसून घेऊ आपण. हे व्यवस्थित किसलं जातंय पहा. आणि कलर तर बघा किती मस्त वाटतोय गाजराचा. आणि त्या रेसिपीमध्ये पण गाजराचा कलर, बीटाचा कलर, टॅमॅटो आणि हिरवी ढोबळी मिरची, कसं पंचरंगी पदार्थ होणार आहे आपला, मस्त दिसणार आहे आणि खायलाही तेवढाच टेस्टी लागणार आहे. आणि प्रोटीनयुक्त आहे हा पदार्थ, लहान मुलांसाठी तर खूपच चांगला आहे हा पदार्थ.
पहा आता असं किसून घेऊ आपण. सोयाबीन आता शिजलेले आहे छान. आता याला आपण स्वच्छ धुवून थंड करून क्रश करून घेऊ मिक्सरमध्ये. मी आता हे ठेवलेलं आहे तापायला, तेलही ठेवलेलं आहे आणि थोडं जिरं घालून घेते त्याच्यामध्ये. जिरं हे झालं का मी आता त्याच्यामध्ये कांदा घालून घेते. पहा, व्यवस्थित हलवून घ्यायचं हे सगळं. थोडे असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला गाजर आणि शिमला मिरची वगैरे सगळं. त्याचे असं एक बनवायचं एकदम सगळं शिजवून झाल्यानंतर आपल्याला सोयाबीनपासून कटलेट बनवायचे आहेत. खूप छान लागतात हे कटलेट, मस्त. आता आपण शिमला मिरची घालून घेऊ. शिमला मिरची पण थोडीशी अशी हे करून घेऊ. झटपट होणारी डिश आहे, काही वेळ लागत नाही. टोमॅटो टाकायचा आहे. पहा, रंगीबेरंगी अशी आपले कटलेट होणार आहे आणि कटलेट्सपासूनही दुसरा एक पदार्थ बनणार, असं सगळं चाललंय माझं. पहा किती सुंदर दिसतंय. गाजरही घालून घेऊ आपण. गाजरामध्ये ते एवढं म्हणजे छान असतो गाजर आपल्याला खायला. गाजर थोडंसं असं आता परतून झालेलं आहे. आपण याच्यात आता बीट घालून घेऊ. बीटाने कलर खूप सुंदर येतो याला, छानच येतो. आणि बीट आपल्या रक्तवाढीसाठी खूप चांगलं आहे हे बीट. आणि गाजरामध्ये तर ए विटामिन असतंय, शिमला मिरची पण चांगलीच असते आणि सोयाबीन तर एकदम प्रोटीनयुक्तच असतंय. म्हणून हे सगळं आपण एकत्र करून मस्त काहीतरी वेगळं मस्त कटलेट्स असं बनवूया मुलांसाठी. आणि चमचमीत हे आता मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची असं सगळं घालून घेतलेलं आहे. तेही चांगलं परतून घेते आता. पहा छान परतून होईल आपलं हे आता. आणि थोडंसं असं खमंग परतून झालं का आपण त्याच्यात आता झाकण ठेवून थोडंसं हे घेऊ करू, वाफ घेऊन काढून घेऊ त्याला. याचा बघा आता मी वाफ काढून घेतलेली आहे झाकण ठेवून. आता त्याच्यात आपण हे सगळे मसाले घालू. काश्मीरी मसाला घातला आहे थोडा, थोडा घरगुती मसाला घातला आहे आणि हे थोडं गरम मसाला घातला, हळद घातले आणि ही मी आमचूर पावडर आहे ती घातले. त्याने चांगली टेस्ट येते आपल्याला, मस्त खूपच छान टेस्ट येणार आहे. आणि आता मी मीठही घालून घेते त्याच्यामध्ये. पहा मीठही चांगलं घालून घेते याच्यामध्ये आपल्याला टेस्टनुसार, जसं तुम्ही तिखट खात असाल किंवा काही असं त्याच्यामध्ये तसं चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती सोयाबीनचं हे टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये घालून. हे बघा मी क्रश करून ठेवले होतं ते घालून घेते त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेते आता त्याला मी. सगळं एकजीव झालेलं आहे याचं, पहा तुम्ही मस्त एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यावरती मी आपला हा कोथिंबीर घालून घेते. आधी कोथिंबीरच्या आधी मी हा मॅगी मसाला आहे, क्यूब मिळते अशी मॅगी मसाल्याची, ती घालून घेते. त्याने एकदम वेगळीच टेस्ट येते त्याला, खूप छान टेस्ट येते त्यानी मॅगी मसाल्यानी. पहा तुम्ही असं करून मॅगी मसाला एकदा घालून किती छान याला टेस्ट येते ती. आणि हे हलवून छान झालं का मग आपण ही कोथिंबीर घालू. कोथिंबीर पण आता मस्त येते, थंडीच्या दिवसात छानच कोथिंबीर येतात आता. आणि सगळे भाज्या वगैरे खूप सुंदर सुंदर भाज्या पण येतात. असं वाटतं काय काय करावा भाज्या, पालेभाज्या तर एवढ्या छान येत आहेत ना आता, खूप छान भाज्या येत आहेत. आणि कोथिंबीर पण मस्त येते, हिरवीगार आणि ताजी ताजी येते आपल्याला कोथिंबीर पण. बघा हे आता मस्त हलवून झालेलं आहे, छानच झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे हे. आता याच्यावरती मी ना हे मुगाच्या डाळीचं पीठ आहे हे घालून घेणार आहे. पहा हे मुगाच्या डाळीने आपल्याला याला चांगलं बाइंडिंग येणार आहे, त्याच्यामुळे मी घालून घेतलेलं आहे. आणि मुगामध्ये पण चांगलं प्रोटीन्स वगैरे असतं, हे आपल्याला प्रोटीनयुक्त करायचं आहे म्हणून हा सगळा घाट चाललेला आहे प्रोटीनचा. बघा मी बटाटा वगैरे काही घातलेला नाही आहे आणि ह्याच्यामुळे छान याला बाइंडिंग येणार आहे मुगाच्या डाळीच्या पिठापासून. आणि ते पण सालवाली डाळ आहे त्याचं पीठ बनवलेलं आहे आणि ते मी घरगुतीच बनवते सगळे पिठं.
छान होतात घरगुती पिठं आपण बनवली तर बाहेर चक्कीवर देण्यापेक्षा किंवा रेडीमेड आणण्यापेक्षा घरगुती असे छानच पिठं दळून होतात. म्हणून मला जास्त करून घरीच दळण दळायला आवडतं. खूप छान होतात दळणं. आणि हे असं आपल्याला काही पण दळायचं असलं का घरच्या घरी छान होतं ते. पहा आता हे मिक्स झाले, जरा मी वाफ काढून घेते याला, म्हणजे आपलं पीठ चांगलं शिजवून होईल. त्याच्यामुळे मी हे ताट ठेवत आहे त्याच्यावरती. चांगलीच बसलेली आहे आता याला आणि पीठही चांगलं शिजून झालेलं आहे. आपण हे आता थंड करून याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कटलेट करून घेऊ. पहा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. आता मी ह्या कटलेट करून घेते ह्याच्या. ते छान असं होतं हातावरती, काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण त्याला बाइंडिंग छानच होणार आहे मुगाच्या डाळीच्या पिठापासून. त्याच्यामुळे हे असं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि छान मस्त गोल आकाराचे कटलेट आपल्याला पाहू शकता तुम्ही. हे बघा किती छान दिसतंय ते पहा. असे सगळे आपल्याला करून घ्यायचे. पहा मैत्रिणींनो, असा गोळा घ्यायचा आहे आणि हे फक्त हातावर असं थापून घ्यायचंय. हे असं सगळं मस्त आकार आपल्या होतोय हातावरती. बाइंडिंग तर खूपच छान होतंय, पाहू शकता तुम्ही. पहा, आणि हे असं ठेवून घ्यायचं आपल्याला, मस्त होणार आहे ते. हा मैत्रिणींनो, मस्त आपलं आता खरपूस कटलेस म्हणू शकता किंवा याला टिक्कीही म्हणू शकता, सोयाबीन टिक्की. ही अशी खरपूस अशी खमंग झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याला काढून घेऊ. पहा किती सुंदर खरपूस झालेले दिसते पहा, मस्त. आणि हे तर काही सगळं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. किती खमंग झालेले दिसतंय तुम्हाला, कलरही किती सुंदर आलेला आहे पहा, छानच झालेले आहेत. याला टिक्की म्हणू शकता किंवा कटलेट म्हणू शकता. पहा आता आपण काढून घेऊ. हे आता ही टिक्की किंवा कटलेट रेडी आहे. आणि आम्ही हा ब्रेड घेतलेला आहे बघा, मुलांच्या आवडीचा पदार्थ होणार आहे एकदम खमंग. त्याला मी असं थोडंसं तूप किंवा तूप लावता असं तूप मुलासाठी, आणि आम्हालाही ते साजूक तूप खूपच आवडतं. पहा हे सगळं आता मी लावून घेते ब्रेडला आणि हे असं सगळं चटणीसुद्धा मी लावून घेणार आहे ब्रेडला.
पहा तुम्ही, खूपच मस्त होणारी ही रेसिपी आहे. पहा आता चटणी लावून घेते मी. तुम्हाला जशी आवडेल तशी तिखट पाहिजे मुलांना तसं तुम्ही हे लावून घेऊ शकता. ह्याच्यावरती चटणी वगैरे मी थोडी कमीच लावणार आहे, मुलांना तिखट नको आहे म्हणून जास्त. पहा हे असं सगळं करून घेतले आहे आणि त्याच्यावरती मी अशी टिक्की ठेवून घेणार आहे ही. पहा अशी टिक्की ठेवून घेणार आहे त्याच्यावरती. हे पहा छानच मस्त लागणारा पदार्थ आहे एकदम. किती सुंदर दिसतंय बघा कॉम्बिनेशन, खूप छान सुंदर कॉम्बिनेशन आहे हे. आता हे आपल्याला पॅन तापत ठेवलेलं आहे मी. आता आपण ह्याला खाली बटर लावून घेऊ. पहा बटर आहे हे, असं घोळून घेऊ चांगलं आपण आणि असे स्लाइस परत त्यांना लावून घेऊ थोडं बटर. पहा हे बटर सगळं मी लावून घेते असं. आणि आपल्याला थोडंसं परत बटर घालून पहा हे बटर मस्त लागणार आहे आपल्याला. असं बटर लावून परत आपल्याला ह्या स्लाइस ठेवून द्यायच्या. पहा मस्त होणार आहे आपलं हे, छानच लागणार आहे. किती सुंदर दिसतंय पहा तुम्ही. आता ह्याच्यावरती आपल्याला हे चीज आहे ते घालून घ्यायचे आपल्याला. पहा असं सगळं चीज ठेवून घेतलंय. आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये घोळवलेला ब्रेड ह्याच्यावरती वरून घालून घ्यायचा. बघा बटरमध्ये घोळून घेतलेला असं घालून घ्यायचं आपल्याला याच्यावरून. आणि आपली ही मुलांसाठी सँडविच तयार होणार आहे. आता मी हे शेकून घेते. हा पलटी करून घेते मी हे. किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि चांगलं आपलं हे खरपूस झालेलं पण आहे. पहा असं सगळं करून घ्यायचंय आणि मुलांना खायला द्यायचंय प्रोटीनयुक्त सँडविच. आणि मैत्रिणींनो हा ब्रेडसुद्धा आहे ना, गव्हाचा ब्रेड आहे तो मी आणलेला आहे.
पहा, पलटी करून घेते मी हे. किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि चांगलं आपलं हे खरपूस झालेलं पण आहे. पहा, असं सगळं करून घ्यायचं आहे आणि मुलांना खायला द्यायचं आहे प्रोटीनयुक्त सँडविच. आणि मैत्रिणींनो, हा ब्रेडसुद्धा आहे ना, गव्हाचा ब्रेड आहे, तो मी आणलेला आहे आणि मी बटर लावून घेते त्याला, म्हणजे आपलं वरून चांगलं दिसतं पण चांगलं आणि खायला पण छानच लागतं बघा. पहा मैत्रिणींनो, आपली अशी ही कटलेसयुक्त सँडविच कशी वाटली तुम्हाला? सँडविच आपली रेडी आहे. पहा किती छान दिसते आणि यातलं चीज पण किती सुंदर दिसते पहा, मेल्ट झालेलं. पहा तुम्ही अशी सँडविच कटलेसयुक्त सँडविच आणि करून बघा आणि कमेंट करा. Thank you. पहा, आपली कटलेस रेडी आहे खाण्यासाठी. खूप छान झालेली आहे, क्रिस्पी पण झालेली आहे. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका मैत्रिणींनो. Thank you.